माननीय आरोग्यमंत्री नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं महाराष्ट्र शासनाचं आरोग्य विभाग आषाढी वारी 2024साठी सज्ज झालं असून उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरच्या माध्यमातून आपण सर्व रुग्णांना, वारकऱ्यांना सेवा देण्यास सुरुवात झालेली आहे. कालपासून जवळपास 1200 रुग्णांना आपण OPDच्या रुग्णांना सेवा दिलेल्या आहेत. जवळपास 40 पेशंट काल आपल्या इकडं दाखल झालेले आहेत. त्यामध्ये काल एक महत्त्वाचा रुग्ण म्हणजे एका पेशंटला वाळवंटामध्ये छातीत दुखायला लागलं म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये आपल्या इकडं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. ते ECG जेव्हा केला त्याला त्याला ॲक्यूट हार्ट अटॅक म्हणजे आपण त्याला हृदयविकाराचा झटका होता असं निदान झाल्यानंतर आपण त्वरित आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कुलदीप कोलपकवार यांना बोलवून त्यांना रक्त पातळ करायचं इंजेक्शन देऊन तात्काळ ICUमध्ये दाखल करून तात्काळ उपचार केला व त्यांना आपलं जे स्टेमी प्रोजेक्ट आहे, स्टेमी प्रोजेक्टच्या नंतर आपण त्यांना पेशंटला फ्रीमध्ये अँजिओग्राफी आणि जर गरज लागली तर अँजिओप्लास्टी करून पेशंटला उपचार केला. असा हा एक महत्त्वाचा काल पेशंट आपल्या इथे दाखल होऊन एकदम सुखरूप तो आहे सध्या. तसेच आपल्या इकडे बरेचसे ॲक्सिडेंट झालेले, फ्रॅक्चर झालेले पेशंट्स येत आहेत, त्यांना पण आपण उपचार करत आहे. आपल्याकडे CT scan functional असून जवळपास 8 ते 10 काल CT scan झालेले आहेत. बऱ्यापैकी एक्सरे होत आहेत. बऱ्यापैकी रक्त जवळपास काल 900, जवळपास 150 ते 200 रक्तांच्या तपासण्या झालेल्या आहेत आणि येणाऱ्या वारकऱ्यांना आपण सर्व पद्धतीनं सुविधा देत आहोत.
इमर्जन्सीमध्ये 30 आणि जनरलमध्ये
हां, आत्तापर्यंत हा कालचा एक दिवसाचा आकडा आहे.
कालचा आकडा आहे.
म्हणजे आपण काल वारीचा पिरियड हा 12 ते 21 पिरियड आपण 12 तारीख 12 जुलै ते 21 जुलै आपण वारीचा पिरियड कन्सिडर करतोय. तर 12 तारखेपासून एमर्जन्सीमध्ये जवळपास 15 पेशंट ॲडमिट झालेले आहेत आणि रुटीनमधले आपण जवळपास 45 पेशंट दाखल केलेत. असे टोटल 60 पेशंट दाखल झालेले आहेत आपल्याकडं याच्यामध्ये ICU आणि आंतररुग्ण विभागामध्ये.